कवठे महांकाळमधील डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरावर इन्कम टॅक्स ऑफिसर असल्याचं भासवत सिनेस्टाईल पद्धतीनं दरोडा टाकण्यात आला होता आणि कोट्यावधींची लूट करण्यात आली होती. यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा मुद्देमाल होता. हा मुद्देमाल घेऊन सदर टोळी पसार झाली होती. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग आणि कवठेमहांकाळ पोलिसांनी अवघ्या साठ तासांच्या आत या दरोड्याचा भांडाफोड केलाय. पोलिसांनी दीक्षा राष्ट्रपाल भोसले वयवर्ष पंचवीस राहणार चिंचवड पुणे, पार्थ महेश मोहिते वयवर्ष पंचवीस राहणार मंगळवार पेठ कोल्हापूर आणि साई दीपक मोहिते वयवर्ष तेवीस राहणार पाचगाव कोल्हापूर या तिघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून तब्बल एक कोटी वीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात महेश रघुनाथ शिंदे राहणार जयसिंगपूर, अक्षय लोहार राहणार संकेश्वर कर्नाटक, शकील पटेल राहणार गडहिंग्लज आणि आदित्य मोरे राहणार रुकडी हे चार आरोपी अजूनही फरारी आहेत. त्यांचा शोध सध्या पोलीस घेत आहेत. डॉक्टर म्हेत्रे यांच्या तक्रारीनुसार तीन पुरुष आणि एका महिलेनं घरात शिरून ही लूट केली होती. मुद्देमालाबरोबर आरोपींनी डी व्ही आर ही घेऊन गेल्यानं तपासात मोठी अडचण निर्माण झाली होती. परंतु पोलिसांनी संशयितांची रेखाचित्र तयार करून अनेक ठिकाणी कोल्हापूर, सोलापूर, रत्ना, मुंबई, पुणे आणि कर्नाटक आदी भागांमध्ये शोधमोहीम राबवली. तांत्रिक माहिती आणि गुप्त बातमीदाराच्या मदतीनं संशयित महिला पुण्यातील चिंचवड इथं सापडली. तिच्या कबुली जबाबानंतर उर्वरित दोन आरोपींना हातकणंगले आणि कोल्हापूरमधून पकडण्यात आलंय. त्यांच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत झाला. सांगली जिल्हा पोलिसांनी कोणताही ठोस पुरावा नसताना केवळ तांत्रिक माहिती आणि गुप्त तपासाच्या बळावर हा गुन्हा उघडकीस आणल्यानं पोलिसांचं कौतुक होत आहे.
तिथे रात्री चौदा तारखेला मध्यरात्रीच्या सुमारास चार अज्ञात व्यक्तींनी एका डॉक्टरांच्या घरी प्रवेश केला व त्यांना सी बी I अधिकारी असल्याचं भासवलं. त्या ठिकाणी बनावट ओळखपत्र दाखवण्यात आली आणि त्यानंतर त्यांच्यावर छापा असल्याचं त्या ठिकाणी त्यांनी डॉक्टरांना सांगून त्यांच्याकडचा जो पंधरा लाख साठ हजार रुपये कॅश व साधारणतः एक किलो चारशे ग्राम सोनं त्यांच्याकडून त्यांनी जप्त केलं होतं बनावट छाप्यामध्ये आणि त्या प्रकारे डॉक्टरांची फसवणूक केली होती. त्यामध्ये जे चार अज्ञात आरोपी होते त्या आरोपींना पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासाच्या आत ओळखलेलं आहे, निष्पन्न त्यांची नावं केलेली आहेत. त्यापैकी तीन आरोपी ही पोलिसांच्या आता ताब्यात आहेत आणि जो या गुन्ह्यामध्ये फसवणूक केलेला एकूण मुद्देमाल होता एक कोटी वीस हजार रुपये, तो सर्वच्या सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. पोलीस पथकाने यामध्ये चोवीस तास रात्रंदिवस यामध्ये मेहनत घेऊन सर्व जे काही आमच्याकडं क्लू होते त्याच्यावर काम करून हे आरोपी निष्पन्न केलेत आणि हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. एकूण सात आरोपी यामध्ये आम्हाला निष्पन्न होत आहेत, ज्यामध्ये तीन आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत आणि उर्वरित आरोपी लवकरच आमच्या ताब्यात येतील. धन्यवाद. ते हे आता असं काही सांगता येणार नाही की हे चित्रपटातूनच त्यांनी काही याच्यात काही धडा घेतलेला आहे, परंतु असं दिसून येते की अशा पद्धतीने फसवण्याचं प्रमाण किंवा अपराध करण्याचं प्रमाण हे वाढत आहे. विशेष करून डिजिटल अरेस्टच्या प्रकारांमधून हे लक्षात येतं की कोणत्या तरी केंद्रीय यंत्रणेचे किंवा राज्य सरकारी विभागाचे वरिष्ठ अधिकारी असल्याचं भासवलं जातं आणि समोरच्या व्यक्तीला सांगण्यात येतं की तुमच्याविरुद्ध अमुक अमुक गुन्हा दाखल आहे किंवा त्यामध्ये आपण आरोपी आहात किंवा होऊ शकतात आणि या नावाखाली त्यांची फसवणूक केली जाते, त्यांना काही पैशांची मागणी पण केल्या जाते आणि बरेच नागरिक त्या ठिकाणी बळी पण पडताना दिसत आहेत. माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की आपण अशा कोणत्याही गोष्टींना बळी पडू नका. त्याबाबतची शहानिशा आपण स्थानिक पोलिसांकडून करू शकता. स्थानिक पोलिसांच्या माहितीबाहेर हा कोणताही प्रकार होत नाही. त्यामुळं त्या ठिकाणी अशी काही केस आपल्याविरुद्ध असेल आणि तसं काही छापा किंवा आपल्यावर काही अटकेची कारवाई असेल तर निश्चितच योग्य ती प्रक्रिया त्या ठिकाणी फॉलो केल्या जाते आणि स्थानिक पोलिसांना त्याची माहिती असते. त्यामुळं आपण कोणताही डाऊट असेल तर कृपया करून local police station dial one one two ह्याला तात्काळ संपर्क साधा.